सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या जन्मशताब्दी निमित्तानं काँग्रेस पक्ष माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर तालुक्यातील सर्वसामान्य आणि आर्थिक दुर्बल घटकांमधील नागरिकांसाठी 1 जानेवारी 2025 पासनं संगमनेर शहर आणि तालुक्यातील सर्व गावांमध्ये महाआरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे आणि या अंतर्गत विविध आजारांची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून केली जाणार आहे. या शिबिरामध्ये आढळणाऱ्या रुग्णांना पुढील उपचारांसाठी SMBT सेवाभावी हॉस्पिटलच्या माध्यमामधून मोफत आणि अल्प दरात उपचार करण्यात येणार आहेत, अशी माहिती जय हिंद लोक चळवळीचे संस्थापक माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी दिली आहे. आरोग्य शिबिराबाबत अधिक माहिती देताना त्यांनी म्हटलंय की SMBT सेवाभावी हॉस्पिटलच्या वतीनं राज्यामधील 27 जिल्ह्यांसह संगमनेर तालुक्यातील गोरगरीब, ऊसतोड कामगार, आदिवासी आणि सर्वसामान्य नागरिकांना मोफत आणि माफक दरात उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. हे वर्ष सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचे जन्मशताब्दी वर्ष आहे, त्यामुळे SMBT hospital, IM Nima, Sangamner taluka medical practitioner association आणि शहरामधील आणि ग्रामीण भागामधील अनेक नामांकित डॉक्टर्स आणि हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं या माध्यमामधनं 1 जानेवारी 2025 पासून संगमनेर शहर आणि तालुक्यात या महाआरोग्य तपासणी आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये जन्मजात हृदयविकार तसेच हृदयविकार, कर्करोग, मूत्रविकार तसेच किडनी आणि डायलिसिस, जनरल शस्त्रक्रिया, अस्थिरोग, सांधेदुखी, पोटदुखी, हाडांचे आजार, स्त्रियांचे आजार, पोटविकार, शस्त्रक्रिया, दंत तपासणी, नेत्ररोग तपासणी आणि उपचार होणार आहेत. त्यासोबतच आजाराचं निदान झाल्यानंतर त्यांच्यावरती उपचार केले जाणार आहेत. ज्यांच्यावरती संगमनेरमध्ये उपचार करणं शक्य नाही त्यांना नंदी हिल येथील SMBT hospital इथे उपचार करण्यात येणार आहेत आणि हे महाआरोग्य शिबिर तालुक्यातील विविध ठिकाणी होणार आहे. यामध्ये त्या परिसरामध्ये स्थानिक डॉक्टर्स, निमा, IMA तसेच संगमनेर तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि आरोग्य सेवेमधील सर्व कार्यकर्ते सहभागी असणार आहेत. या शिबिरामधनं सर्व तरुण, नागरिक, शेतकरी आणि महिला या सर्वांनी स्वतःची आरोग्य तपासणी आणि रोगनिदान करून घ्यावं असं आवाहन SMBT सेवाभावी ट्रस्ट आणि यशोधन कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलंय. संगमनेर तालुक्यामध्ये होत असलेल्या महाआरोग्य शिबिरामधनं ज्या व्यक्तींवरती उपचार करणं गरजेचं आहे अशा सर्व व्यक्तींना SMBT हॉस्पिटलला जाण्या येण्याची मोफत सुविधा देखील करण्यात आली आहे. त्यामुळे या शिबिरामधील नागरिकांना मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी असं आवाहन कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी केलं आहे.
राज्यामध्ये ज्यांनी सहकारी चळवळ त्या ठिकाणी उत्तुंग नेली असे सहकाराचे महामेरू असं त्यांचा उल्लेख होतो. आणि एक आदर्श सहकार ज्यांनी या तालुक्यामध्ये निर्माण केला आणि राज्यामध्ये निर्माण केला असे आदरणीय सहकारमहर्षी भाऊसाहेब थोरात यांचं जन्मशताब्दी वर्ष आता 12 जानेवारीला ते संपणार आहे. मागच्या वर्षी आपण त्याचे नामदार बाळासाहेब थोरात, माननीय माजी मंत्री थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठे कार्यक्रम केले. आता याचा समारोप होत असताना काही सेवा उपक्रम घ्यावेत अशी आमच्या मनामध्ये कल्पना आली आणि विशेषतः आदरणीय भाऊसाहेब थोरात यांनी आम्हाला नेहमी सांगायचे सर्वांना की मी जीवनामध्ये बरेच काम केलं, शेतकऱ्यांसाठी सहकारी संस्था काढल्या, शैक्षणिक संस्था काढल्या, परंतु सामान्य माणसाला आरोग्याच्या सेवा त्या माफक किंवा मोफत दरात मिळाल्या पाहिजे, त्यासाठी काही उपक्रम घ्या आणि त्याच्यातून SMBT हॉस्पिटलची निर्मिती झाली. आज राज्याच्या जवळजवळ 27-28 जिल्ह्यांना आपण त्या ठिकाणी सेवा पुरवतो. अगदी कॅन्सरचं रिसर्च सेंटर त्या ठिकाणी झालेलं आहे, आता किडनी ट्रान्सप्लांट त्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. आणि म्हणून याच्या माध्यमातून जे सामान्य कुटुंबातील पुरुष, स्त्री, आपले सर्व जे आबालवृद्ध आहेत त्यांची काही सेवा, आरोग्याची सेवा घडावी या हेतून आपण हे महाआरोग्य अभियान ठेवले आहे. त्यामध्ये सर्व प्रकारचे आजार त्याची त्या ठिकाणी चिकित्सा होईल. ज्यांना ट्रीटमेंटची गरज आहे त्यांना SMBT हॉस्पिटलमध्ये नेण्याची सुद्धा मोफत सेवा, म्हणजे बस सेवा हॉस्पिटलतर्फे, मोफत हॉस्पिटलतर्फे त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तेव्हा हा एक उपक्रम आहे आणि त्यामध्ये एक आरोग्याची चळवळ या निमित्ताने व्हावं हा देखील प्रयत्न आहे. त्यामुळे आरोग्यविषयक काही प्रबोधनाचे कार्यक्रमसुद्धा विशेषतः महिलांसाठी त्या ठिकाणी आयोजित करण्याचा आमचा मानस आहे. तर 1 जानेवारीपासून हे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी माजी मंत्री थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एसएमबीटी हॉस्पिटलच्या माध्यमातून होणार आहे. आपण सर्व नागरिकांनी त्याचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा अशी विनंती या निमित्ताने मी करतो.
हे शिबिर कुठं आयोजित केलं आहे?
ते संगमनेर तालुक्यामध्ये आहे, शहरामध्ये आहे आणि ग्रामीण भागामध्ये.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.